घरफोडी चोरी करणारा आरोपी जेरबंद, 17,65,000 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. दिनांक 21 मे 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकातील पोलीस नाईक सोमनाथ गुंडे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्याप्रमाणे मिरज ते अर्जुनवाड जाणाऱ्या रोडवर असलेल्या नॅशनल हायवेच्या पुलाचे परिसरात सापळा लावून निगराणी करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पथकास एक इसम पुलाखाली येऊन थांबलेला दिसला. सदर पथकाने त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव अमित राकेश पंचम, वय वर्ष 30, सध्या राहणार वानलेसवाडी सांगली, मूळ राहणार राबोडी शिवाजीनगर ठाणे असे असल्याचे समजले. सदर इसमाच्या हातातील पिशवीत सोन्या चांदीचे दागिने आढळून आले. या दागिन्याबाबत चौकशी केली असता हे दागिने मिरज व नौपाडा जिल्हा ठाणे येथे घरफोडी चोरी केली होती, त्यातील हे दागिने असल्याची कबुली दिली. त्याच्या कब्जातील सोन्या चांदीचे दागिने पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केले. अमित पंचम हा रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी त्याच्यावर घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा police head constable Amol Lohar, Amol Edale, Sanket Magdum, police Naik Somnath Gunde, Prakash Patil, police शिपाई सुनील जाधव, अजय बेंद्रे, सोमनाथ पतंगे, पोलीस शिपाई कॅप्टन गुडवाडे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.